हा, या ना इथं.
Yes sir.
या शेळके सर, या ना.
नाही वाट- सरांना मी तीन वेळेस बोलवलं
पोरांनी.
लोड शेडिंग वर.
आपल्या अ, नांदेडचे वाराकांत यांचं एक फार चांगलं गाणं आहे, बाबूजींनी गायलेलं, की कालचे वेड्या फुलांचे गंध तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. हे बाबूजींनी गायलेलं एक भावगीत आहे. आणि अ, कसं असतं की अ, विडंबनामध्ये ते मूळ गाणं थोडं माहित असलं ना तर ऐकणाऱ्याला सुद्धा मजा येते.
हो हो
आणि अ, विडंबन म्हणजे काही उगीच टिंगल टवाळी करणे असा अर्थ नसतो.
नाही.
विं- विडंबनामध्ये मूळ कवितेचा ढाचा कायम ठेवून त्याचा नाद, त्याची लय, त्याचं सौंदर्य कायम ठेवून त्याच्यातून उपहास झाला पाहिजे, त्याला विडंबन म्हणतात.
हो. होय.
विडंबन म्हणणं म्हणजे चालीत म्हणणं नाही.
नाही.
म्हणून हे वाराकांतांच्या रचनेचं विडंबन लोड शेडिंगच्या आधारावर. कालचे आकड्यांचे, आकडे म्हणजे ते- आम्ही तारेवर टाकलेले आणि त्यांनी बिलात चुकलेले. कालचे आकड्यांचे बिल तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती वीज तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती वीज तू मागू नको. पाहता लोड शेडिंगचे धुक धुकीचे वागणे, पाहता लोड शेडिंगचे धुक धुकीचे वागणे, रानमाळ्यातून मिटले मोटारीचे चालणे, या कूलरचे त्या मिक्सरचे, या कूलरचे त्या मिक्सरचे स्विच तू दाबू नको, आज राणी पूर्वीची ती वीज तू मागू नको. आमच्या घरातले सगळे अवजार बाहेर निघाले, त्याच्यात सापडला एक कंदील. त्या कंदिलाचा काच आमची बायको एवढा स्वच्छ करायची की त्या काचाचाच मला हे वाटायला.
बायको कुठे आहे?
तो काचाचाच हेवा वाटायला मला. मी कंदिलाचे काच हसती तू हळू कुरवाळीता, कंदिला काच हसती तू हळू कुरवाळीता, लाजती वाती बिचाऱ्या चिंब भिजुनी नाहता. वातच वर होत नाही ना. नाहत लाजती वाती बिचाऱ्या चिंब भिजुनी नाहता.
बोर होते ऐकायचं.
या दिव्यांशी या नळ्यांशी चमकणे तोलू नको.
पीसीला कनेक्ट कर मोबाईल, पिक्चर बघ.
आज राणी पूर्वीची ती वीज तू मागू नको. मग आमच्या मायबाप सरकारने काय केलंय? रोकुणी धरणात पाणी दाब शिखरे गाठिले, रोकुणी धरणात पाणी दाब शिखरे गाठिले, पण फुकाच्या वापराचे सुख आता कोठले.
वा वा वा.
या घडीला शेगडीचा, या घडीला शेगडीचा शेक तू मागू नको.
गडिया ते गडीचा मागू नको. वा
आज राणी पूर्वीची ती वीज तू मागू नको.
वा
म्हणलं आता असं जर नाही समजलं तर तिला अजून जरा थोडस लाडात येऊन सांगावं लागेल. काय आणू काय देऊ सौर दिवा चालेल का? ए काय आणू काय देऊ सौर दिवा चालेल का?
वा वा.
इन्व्हर्टरचे सुख फिरुणी या जीवा पेलेल का? नित नवे झेलणे अंधारा. माझ्या विडंबनाचे वेगळेपण असं आहे की मी काहीतरी संदेश देत असतो आणि तो समस्त स्त्री जातीसाठी आहे. नित नवे झेलणे अंधारा तू आता सोडू नको. आज राणी पूर्वीची ती वीज तू मागू नको, वीज तू मागू.
मागू. आणि खर तर हे सौर दिवे.